महागाव येथे कामगाराला मारहाण करून लुटले. महागाववरून मुखेड येथे जाणाऱ्या एका गरीब कामगाराला तीन अज्ञात भामट्यांनी महागाव शहराबाहेरील बायपास रस्त्यावर मारहाण करून लुटल्याची गंभीर घटना रविवारी रात्री घडली. यादव बाबूराव मुंडे वय त्रेचाळीस वर्ष असे पीडित कामगाराचे नाव आहे. ते हिब्बट तालुका मुखेड जिल्हा नांदेड येथील रहिवासी आहेत. घरची परिस्थिती अत्यंत हलाखीची असल्याने यादव मुंडे हे मोबाईल टावरच्या कामावर ठेकेदाराच्या हाताखाली मोलमजुरी करतात. नेर तालुक्यातील सावरगाव येथे ते काम करत होते. पायाला मार लागला म्हणून रविवारी ते गावाकडे परत निघाले. खाजगी ट्रॅव्हल्सने ते रात्री नऊ वाजता महागावपर्यंत आले. बसस्थानक चौकातून नांदेडकडे जाणारी एखादी गाडी मिळते का हे शोधत असताना एका भामट्याने त्यांना बायपासवरून गाडी मिळेल तिथे नेऊन सोडतो या बहाण्याने दुचाकीवर बसविले व मातोश्री विद्यालयासमोरील महामार्गावर पोहोचताच भामट्याने यादव मुंडे यांना मारहाण करीत त्यांची थैली हिसकावण्याचा प्रयत्न केला. मुंडे यांनी प्रतिकार करताच या अज्ञात भामट्याने आपल्या दोन साथीदारांना फोन करून बोलावले व या तिघांनी मुंडे यांना लाथाबुक्क्याने जबर मारहाण करीत त्यांच्या मोबाईल व पैशाचे पाकिट चोरून पोबारा केला. मुंडे यांनी संपूर्ण रात महागावात उघड्यावर काढली. सकाळी त्यांनी या घटनेची फिर्याद महागाव पोलिसांकडे दिली. सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे चोरट्यांचा शोध महागाव पोलीस घेत आहे.